नमस्कार, welcome to our Mahalakshmi
नमस्कार, to our Mahalakshmi. So मी आहे Dnyanada.
आणि मी आहे शिवांश. तर तुम्ही बघू शकता हा सुंदरसा मकर आम्ही सजवलेला आहे आणि टाकलेला आहे. तर आता बघू शकता की इथं विविध प्रकारची फुले, नंतर आपलं काय म्हणतात ते वेली, फुलांच्या वेली आणि मस्त असं वेगळं वेगळं डेकोरेशन केलेलं आहे. तर दरवर्षी ऑगस्ट महिन्यात हा येणारा सण आहे आणि सर्व लोक तर काय करतात तर असं एक मंडप टाकल्यासारखं टाकतात आणि त्याच्यानंतर इथे असे दोन लक्ष्मण टाकतात, इकडं पिलवंड असतात आणि खाली खेळणी असते. तर पुढची माहिती ज्ञानदा तुम्हाला सांगेल.
सो जसं की शिवांशने सांगितलं की हा मखर पूर्ण साड्यांचा आहे. या मखरासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचे पैसे खर्च करावे लागणार नाहीत. आपण घरच्या साड्या यूज करून हा मखर अगदी सोप्या पद्धतीत बनवू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला असे पोल उभा करायचे आहेत आणि त्या त्या पोलच्या मदतीच्या साह्याने आपल्याला साड्या अशा टाकायच्या आहेत आणि मग इकडून या साड्या कमी पडणार. वरून जेव्हा आपण साड्या टाकतो तेव्हा इकडून आपल्या साड्या थोड्या कमी पडतात, त्यामुळे आपण इथून परत एक वेगळी कलरची साडी टाकणार आहोत. तर आता आपण इकडे सुद्धा साड्या टाकलेल्या आहेत. ही मोरपंखी रंगाची साडी आपण इकडे टाकलेली आहे आणि ही रेड कलरची किंवा आपण पिंक कलरची म्हणू शकतो ती साडी आपण तिकडे टाकलेली आहे. सो आणि ह्या हारांनी आपण डेकोरेशन केलेलं आहे आणि इथे आता मॅजिक होणार आहे. जेव्हा की मी बोलणार आहे वन टू आणि थ्री तेव्हा इथे छान असं मॅजिक होणार आहे. So let's see the magic. One two and three. So आपण या प्रकारे इथे अशा लाइटिंग्स टाकलेल्या आहेत आणि या लाइटिंग्स फार छान दिसतात. सो आता या लाइटिंग्स तुम्ही बघू शकता. आपल्याला या लाइटिंग्स फक्त बाजारातून आणावं लागणार आहेत आणि हे काय डेकोरेशन सामान, बाकी आपण घरीच हा मखर उभा करतो. तर इथे आपण अशा माळा टाकलेल्या आहेत फुलांच्या विविध प्रकारच्या आणि या लाइटिंग ज्या आपण आहेत त्या टाकलेल्या आहेत. तर आता हे फुलं कशी दिसतात किंवा कोणत्या प्रकारचे फुलं आहेत, कसे हे आपल्या तोरणाची क्वालिटी काय आहे, आपण कुठल्या रंगाच्या माळा किंवा कुठल्या आकाराच्या माळा या ठिकाणी जर तुम्हाला बघायचं असेल तर आम्ही तुम्हाला माळा सुद्धा आणि फुले सुद्धा दाखवू. तर शिवांश प्लीज आपण या फुले आणि माळा दाखवूया.
तर बघू शकता इथे मोगऱ्याच्या फुलाचा जो असा एक अशी माळ तयार केलेली आहे, आपला तोरण जसा असतो तशा प्रकारे याच्यामध्ये असे पानाचे शेपचे असे हे टाकलेले आहेत आणि अशी माळ टाकली आहे. हे जे आहेत हे आहेत चेंडूचे फुलं आणि इथे अशी एक प्रकारची घंटी आहे. ती घंटी त्या घंटीला अटॅच होऊन एक तीन अशी एक तीन अशा एक बारीक बारीक अशा दांड्या आहेत आणि खाली त्या दांड्यांना चिटकलेले आहेत झेंडूचे फुलं. तर दुसरं आहे हे वरती बघू शकता, हे पिंक कलरच्या फुलांची वेल आहे आणि ही जी बघू शकता तुम्ही ही व्हाईट कलरच्या फुलांची वेल आहे. तर ज्ञानदा मी सांगितलेलं आहे आणि वरचे जे काही आपण लेटेस्ट मधून आणलेले आहेत त्याची माहिती सांगा.
तर आपण बाजारामध्ये काही नवीन नवीन प्रकारच्या ज्या माळा येतात त्याचा आपण असं बॅकग्राऊंड तयार केलेलं. आता बॅकग्राऊंडलाही आपण साड्याच टाकल्या आणि त्याच्यावर एक हे असं व्हाईट कापड जे आपल्याला बाजारात मिळतं, मखमली कापड टिकल्यांचं, ते आपण आणलेलं आहे. जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही फक्त साड्याही टाकू शकता, कारण ह्या व्हाईट कलरच्या बॅकग्राऊंडच्या कपड्याच्या खाली आपण साड्याच टाकलेल्या आहेत आणि साड्यांनीही बॅकग्राऊंड अतिशय छान दिसतं. जर तुम्हाला व्हाईट कलरच पाहिजे असेल तर तुम्ही व्हाईट कलरची एखादी साडी टाकू शकता. सो सो तो हे सुद्धा आपल्याला टाकलेलं आहे, म्हणजे हे जे आहे लट लटकवलेलं आहे असं झुंबर टाईप आणि इथे असं फुलांच्या माळ आणि अशी लाइटिंग ही आपण इथे अशी सोडलेली आहे. तर आता शिवांश आपल्याला सांगेल की आपण कोणत्या पद्धतीने ही लाइटिंग सोडलेली आहे. तर शिवांश प्लीज.
तर ही अशी वेल टाईप लाइटिंग आपण सोडलेली आहे, ही बाजारात अवेलेबल आहे, तुम्ही घेऊन येऊ शकता आणि ही खूप रिअलिस्टिक वाटते, जसं जणू काही अशी वेलच लावली आणि त्याला लाइटिंग उन्हाळी. तर
तर आपण या लाइटिंग जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर आपण वेगळ्याही प्रकारच्या लाइटिंग्स टाकू शकतो.
हो.
आणि बाजारात हल्ली लाइटिंग्स फार वेगवेगळ्या प्रकारच्या मिळतात, जसे की स्टार्सच्या लाइटिंग, फुलांच्या लाइटिंग, माळांच्या लाइटिंग, वेलींच्या लाइटिंग, खूप काही काही काही. तर हा आपला आहे पार्ट वन आणि आता पार्ट टू लवकरच येणार आहे. आणि पार्ट टू मध्ये काय काय होणार आहे आणि पार्ट टू मध्ये खूप धमाल होणार आहे आणि तो पार्ट टू आता लवकरच येणार आहे. तर वाट कसली बघताय, चालू करा डेकोरेशनची तयारी. आपण आपला मखर तुमच्यासोबत शेअरच केलेला आहे. तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.